महागठबंधनचे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार आणि लालूप्रसाद यादवांचे पुत्र tejaswi yadav यांनी राघोपूरमध्ये अटीतटीच्या लढाईत अखेर विजय मिळवला. राघोपूर मतदारसंघातून tejaswi yadav यांना 14,532 मतांनी आघाडी घेत त्यांच्या विजयावर शिक्कामोर्तब झालं. भाजपच्या सतीश कुमार यांचा तेजस्वींनी पराभव केला. मात्र tejaswi yadav आपला मतदारसंघ राखण्यात यशस्वी ठरले असले तरीही त्यांच्या पक्षाला चमकदार कामगिरी करता आलेली नाही. 143 जागा लढवणाऱ्या राजदनं अवघ्या 24 जागा मिळवल्या. विशेष म्हणजे 2020 मध्ये राजदनं 75 जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष होण्याचा मान मिळवला होता. NDAच्या झंझावातापुढे Congress अक्षरशः निष्प्रभ ठरली. rahul gandhi स्वतः मैदानात उतरलेले असताना पक्षाची घसरण थांबताना दिसली नाही. तेजस्वी यादवांच्या राजदसोबत Congress ची उरली सुरली नौका सुद्धा पुरती बुडाली. महागठबंधनमध्ये 61 जागा लढवणाऱ्या Congress ला अवघ्या 6 जागा मिळाल्या. त्यामुळे आतापर्यंतची नीचांकी संख्या गाठून Congress नं उरली सुरली पतही गमावली. Congress नेते राहुल गांधींनी बिहारमध्ये 16 दिवस वोटर अधिकार यात्रा काढली. तेजस्वी यादवांसोबत त्यांनी 23 जिल्हे पालथे घातले. वोट चोरी, SIR, मतदार यादीतील घोळाचा आरोप करत ही निवडणूक त्यांनी लढवली होती. निवडणूक आयोगाविरोधात त्यांनी राळही उठवली होती. मात्र लालूंच्या काळातील जंगलराजची आठवण ताजी असणाऱ्या मतदारांनी ते नॅरेटिव्ह फेटाळत Congress आणि राहुल गांधींना आणखी एक धक्का दिला.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.